नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर ठाले पाटील, DCS SEEDS कंपनीचा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बुलढाणा हा विभाग बघतो. आज आपण दोडक्याच्या प्लॉटवर आलो आहोत खानापूर गावामध्ये. तर प्रथमतः मी दादांचा परिचय करून घेतो. दादा रामराम.
राम राम.
आमच्या शेतकरी बांधवांना तुमचा परिचय सांगा.
माझं नाव रमेश काकासाहेब पातकळ, राहणार खानापूर, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तर आपला मोबाईल नंबर?
9689276227.
ओके. रमेश भाऊ, आपण ही जी व्हरायटी लागवड केली आहे, ही कोणती व्हरायटी लागवड केली आहे?
हो. ही DCS company Binal variety आहे, दोडका. DCS.
Ramesh भाऊंनी DCS seeds कंपनीची आपली बिनल ह्या वाणाची लागवड केली आहे. रमेश भाऊ, आपण ही जी लागवड केली होती बिनलची, ही किती तारखेला लागवड केली होती?
हो. ही 31 जानेवारी लागवड केली होती.
31 जानेवारीला लागवड केली होती.
हो.
आणि 31 जानेवारी लागवड केल्याच्यानंतर तुमचा किती दिवसामध्ये प्लॉट पहिल्या तोड्याला आला?
हे 15 मार्चला चालू झाला प्लॉट, लगेच 45 दिवसात चालू झाला प्लॉट.
45 दिवसामध्ये. जसं आम्ही रमेश भाऊ सांगितलं होतं की इतक्या इतक्या 45 ते 50 दिवसामध्ये तुम्हाला प्लॉट हार्वेस्टिंगला येईल.
चालू होईल म्हणून.
तर यांनी 31 जानेवारीला प्लॉट लावून सुद्धा शेतकरी बांधवांनो, थंडीचा प्रादुर्भाव असताना सुद्धा यांनी 45 दिवसामध्ये प्लॉट यांचा हार्वेस्टिंगला आला. म्हणजे यांची पहिली हार्वेस्टिंग 45 दिवसामध्ये झाली. रमेश भाऊ, याच्या अगोदर पण तुम्ही दोडकं 2-3 वर्षापासून तुम्ही दोडकं लावतायत, तर बाकीच्या व्हरायटीमध्ये आणि ह्या व्हरायटीमध्ये तुम्हाला काय डिफरन्स आढळला आपल्या बिनलमध्ये?
हो, 3 वर्ष दोडका लावतो मी. हिला स्ट्रॉंग व्हरायटी, हिच्या रोगप्रतिकार क्षमता भरपूर आहे बरं का. हिच्यात कसं आहे माहिती आहे का, हिच्या तोडे भरपूर होते, हिला रोग अजिबात काही नाही. तुम्ही पाहता शेवट प्लॉट आहे का, शेवट शेवट आले तरी सध्या रोग वगैरे काही नाही. आणि एका टायमाला समजा सुरुवातीला का 200 किलो माल निघला होता, नंतर 700 800 असे झाले आणि 15 तोडे झाले आतापर्यंत.
Okay okay. जसं रमेश भाऊचं म्हणणं आहे की याची रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
लय स्ट्रॉंग एकदम.
आणि रमेश भाऊ, जो तुम्ही माल आता आपला तोडून व्यापारी मार्केटला न्यायचा, तर कुठं कुठं तुम्ही माल विकला?
संभाजीनगर, नगरला, इकडं जिजाऊनगर,
हां, अहिल्या म्हणजे आपल्या अहमदनगरला, अहिल्यानगरला आणि छत्रपती संभाजीनगरला.
आले अहमदनगरला, हो. संभाजीनगरला, हो.
तर रमेश भाऊ, जेव्हा तुम्ही माल घेऊन जात होतो त्या व्यापाऱ्याकडं, तर अजून सुद्धा माल येत असेल बाकी शेतकरी बांधवांचा, तर तुम्हाला माल विकायला काही अडचण झाली का?
हो, भरपूर भरपूर येत होतं ना, भरपूर येत होतं. याच काय आता अजिबात नाही. आम्ही 3 वाजता आलतो संभाजीनगरला दोडका घेऊन. आमचं ताबडतोब लगेच दोडका गेलं आलं बरोबर. आणि बाकी दोडका होतं सगळं इथलं बरं 7 वाजता, कारण क्वालिटी लय भारी आहे दोडक्याचे, कलर बी मस्त आहे, त्याच्यामुळे का ताबडतोब दोडका शायनिंग आहे.
आल्याबरोबर वेळ लागला समजा. शायनिंग कलर आहे. जसं आम्ही रमेश भाऊंना सांगितलं होतं लागवड करायच्या अगोदर की आमचा दोडका जर तुम्ही लागवड करत असाल तर तुम्हाला कुठल्या प्रकारची व्यापाऱ्याची सुद्धा अडचण येणार नाही, ग्राहकांची अडचण येणार नाही आणि तुम्हाला व्हायरस टॉलरन्स चांगला राहील.
विश्वास ठेवून आपण दोडका लावला होता.
कमीत कमी 10 ते 15 तोड्यापर्यंत तुमचं उत्पादन म्हणजे तोडे निघतील.
भेटून जायचं मग.
रमेश भाऊ, आतापर्यंत किती तोडे निघाले तुमचे?
15 तोडे होऊन गेले, आता हे 16 तोडा आहे आता ह्यो.
यांचं म्हणणं की 15 तोडे झालेले आहेत, आज 16वा तोडा आहे. आज थोडंसं प्लॉट थोडा एक खराब झालेला दिसतोय का? रमेश भाऊ, शेवटची फवारणी कधी झाली होती?
एक तर 15 झाले, फवारणी नाही केली, खाली वॉटर सोडलं बरं नाही सोडलं काहीच.
यांचं हे 15 दिवसापासून यांनी फवारणी केलेली नाही आहे आणि वॉटर सोल्युबलही दिलेलं नाही.
काहीच नाही केलं,
का नाही दिलेलं आहे?
कारण भावात लई रिवर्स आले त्याच्यामुळं.
कारण रेट रिवर्स आल्यामुळे त्यांनी या गोष्टी केली नाही. रमेश भाऊ, आता याची दोडका आहे आपला, याची जी साईज आहे किती लांबती अजून?
ही आज 2 फूट कंप्लीट होती दोडका, 2 फूट कंप्लीट होती.
1.5 ते 2 फूट याची साईज कंप्लीट होती.
हो,
प्लॉट आता हार्वेस्टिंग म्हणजे शेवटच्या टप्प्यात असल्यामुळे आणि कुठल्या प्रकारचं याला न्यूट्रिशन किंवा खाद्य दिलेलं नसल्यामुळे तरी याची 1.25 फुटाच्या आसपास याची सध्या हाईट आहे याची.
काहीच नाही सोडलं. राईट आहे.
आणि महत्त्वाची गोष्ट भाऊ की तुम्हाला जे दोडका लागवड केला आपण तर व्हायरस टॉलरन्स तुमचा चांगलाच राहिला, बरोबर?
एकदम भरपूर मस्त राहिलं, कंट्रोल एकदम.
डावणी भुरीला कंट्रोल राहिलं. पण तुम्हाला याच्या अगोदर जे तुम्ही हे घ्यायचा ते एक्सपेन्सेस, तुमचा जे खर्च वाढायचे, याच्यात किती कमी झाला तुमचा खर्च?
याच खर्च म्हणजे तुम्हाला डाऊन भरतो खर्चच नाही ना, बस ते स्प्रे वाचले आणि 5-6 म्हणजे तुम्हाला 17,000 रुपये ते वाचले आपले म्हणजे ना
7-8 हजार रुपये ते वाचले. आणि मार्केटमध्ये विकताना, हे दोडका विकताना आणि बाकीच्या दोडक्यामध्ये तुम्हाला रेटमध्ये काही डिफरन्स मिळाला का?
याला 4-5 रुपये रेट कधी पाहिजे आजच भेटला वाटतं,
तर 4-5 रुपये रमेश भाऊंना रेट जास्त मिळालेले आहे.
वाजून भेटला.
आता तुम्ही आपले जे बाकी शेतकरी शायनिंग चांगली आहे.
कारण मालाची शायलिंग आहे ना चांगली, त्याच्यामुळं शायलिंग आहे. हां,
आता जेव्हा तुम्ही आता इथं आपण दोडका लावलेला आहे, आजूबाजूचे शेतकरी बघत असतील
कितकं बघून गेले ना ते म्हणे लय दिवस प्लॉट चालला म्हणे, प्लॉट लय भारी, कोणचं बी होतं म्हणलं, सांगितलं DCS company बिनाला होतं म्हणून.
बिनल होतं, आणि त्यांनी जर तुमच्या आजूबाजूला कोण लावलेलं असेल त्यांचा प्लॉट एवढा दिवस चालला का?
नाही नाही, त्यांचं बघ 10 तोडे झाले आणि लगेच प्लॉट संपला. त्यांनी माझ्यासोबत प्लॉट लावला, त्यांचा अजून आपला प्लॉट डायरेक्ट संपला आता, संपला.
त्यांचा प्लॉट संपलेला आहे, आपला संपलेला नाही.
हो नाही आणखीन
शेतकरी बांधवांनो, रमेश भाऊनी थोडंसं हलगर्जीपणा याच्यासाठी केला की रेट कमी झाले होते, पण आम्ही रमेश भाऊला आत्ताच सांगितलं की तुम्ही हलगर्जीपणा करू नका, कमीत कमी तुम्ही याला 20-25 दिवस अजून चालू शकतात, अजून 8-10 थोडे रमेश भाऊ काढू शकतात.
हलका तरी पान गेला ते म्हणून. अजून माल भरपूर आहे साहेब, वरती पण तुम्ही सेटिंगमध्ये
तुम्ही शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता तिथं की आणि हलगर्जीपणा केल्यामुळे थोडं साईजला थोडा प्रॉब्लेम आलेला दिसेल तुम्हाला. कुठेही बघा तुम्हाला इतका प्रॉब्लेम दिसणार नाही, मेजर प्रॉब्लेम. आणि क्वालिटी म्हणजे क्वालिटी. त्यांनी जर यांनी न्यूट्रिशन दिलं असतं किंवा मायक्रोन्यूट्रिशन दिलं असतं किंवा खाद्य दिलं असतं.
क्वालिटी आहे मालाची,
आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे सेटिंग, सेटिंग एवढी जबरदस्त आहे, तुम्ही कुठेही बघू शकता शेतकरी बांधवांनो, सेटिंगचा तुम्हाला कुठेही प्रॉब्लेम येणार नाही.
सेटिंग भरपूर आहे,
आणि रमेश भाऊ, बाकीचे शेतकरी बांधव आहेत आज ते आपला व्हिडिओ बघतील, त्यांना तुम्ही काय सांगणार शेतकरी बांधवांना?
100% सांगतो आपण शेतकरी बांधून नाही का DCS कंपनीत बियाणं घरघर वापरलंच पाहिजे, कारण अनुभव घेतल्याशिवाय माणूस पुढचं पाऊल टाकीत नसतं. तर गोष्ट एक आपला स्वतः अनुभव आला वैयक्तिक म्हणून आपण बोलतो तो.
जसं आम्ही तुम्हाला पहिले सांगितलं होतं, एकदा वापरून बघा, आवडलं तर वापरा, नाही आवडलं तर वापरू नका.
100% हो, 100%. आता परत लागवड करायची ना दोडक्याची 15 मेला तिथं लावणार आपण
तर तुम्हाला ज्या आम्ही ज्या विश्वासाने सांगितलं होतं त्या विश्वासावर आमची व्हरायटी पात्र ठरली का?
100% 100%
जसं शेतकरी बांधवांनो, रमेश भाऊंनी आपल्या DCS SEEDS बिनल या वाणाची लागवड केली होती, यांना चांगलं उत्पादन आलेलं आहे कमी खर्चामध्ये. त्यांचं म्हणणं आहे किंवा माझे कमीत कमी 5-6 फवारण्या वाचल्यात, बरोबर ना रमेश भाऊ?
कमी खर्चामध्ये वाचले बरोबर.
हां, डावणीपुरी.
डावणी भोरी म्हणजे प्लॉट सुरू व्हायच्या टायमाला लगेच डावणी भोरी अटॅक करते, जर अटॅकच नाही केला अजिबात, प्लॉट संपत आला सुद्धा
आणि महत्त्वाची गोष्ट काय आहे की यांचा डावणीभुरीचा कंट्रोल अटक नाही आला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे यांचा फवारणी खर्चसुद्धा वाचला. आणि भाऊ एकंदरीत अंदाजेमध्ये तुम्हाला किती रुपयामध्ये अंदाजित किती उत्पन्न आले असेल?
वाचलं बरोबर ना. 2 लाख रुपये द्यायचे झालं तरी रेट कमी सापडला आपल्याला, 2 लाख रुपये होऊन गेला, 30,000 रुपये खर्च झाला फक्त आपलं नॉर्मल आपल्याला
2 लाख रुपये त्यांचं खर्च पाणी जाऊन. बघा, यांचा बियाण्यासहित आजपर्यंत 30,000 रुपये खर्च झाला शेतकरी बांधवांना, आणि त्यांना 2 लाख रुपयाचा प्लस नफा झालेला आहे.
नफा झाला.
तर माझी सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे की आपण इथून पुढं जे काही दोडका लागवड करत असाल तर आपण DCS SEEDS बिनल या वाणाची एकदा अवश्य लागवड करावी. धन्यवाद.